नमस्कार, मी Pradnya Teli, माझ्या चॅनल तुमचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला पाणीपुरी करून दाखवणार आहे. बघा, त्यासाठी मी हे घेतले, सफेद वाटाणे घेतले, त्यात बटाणे टाकले आहे थोडंसं, त्याच्यात मी हळद टाकते, हळद आणि हिंग. रगडा तयार करणार आहे, हिंग आणि मीठ. हे बघा मीठ. आणि आता मी शिजवून घेणार आहे पहिलं, त्याच्यानंतर तुम्हाला साहित्य दाखवते. कुकरला हे बघा, कुकरला लावले तिकडे, याच्या एक 5-6 शिट्ट्या करून घेणार आहे. हे बघा खजूर घेतलाय. या खजुरामध्ये मी आता हे गूळ मिक्स करते. हे बघा गूळ घालते आणि मी चिंचेमध्ये तळायची चिंचेचं हे घेतले, पेस्ट घेतले, चिंच पेस्ट, चिंचेची पेस्ट येते कॅच कंपनीची आहे. मी काय ती कंपनीची ॲड करत नाही, माझ्याकडे होती म्हणून मी ती घालते. आता तुम्ही आपली साधी चिंच पण घालू शकता. मी याच्यामध्ये चिंच घालणार आहे. हे बघा ही रेडीमेड चिंच आहे. ती चिंच घालते आणि त्यात पाणी टाकते. जवळजवळ मी 5-6 चमचे एक मी रेडीमेड चिंच घातली आणि मिक्स करून घेते. हे बघा चिंचेची पेस्ट आहे, रेडीमेड पेस्ट आहे. यात मी आता जवळजवळ एक तांब्या म्हणजे 2 ग्लास पाणी घातले आहे. आणि आता ना मी शिजत ठेवते मीडियम गॅसवर. हे शिजत ठेवते. हे बघा ते शिजत ठेवलंय. इथे पुदिना आणि कोथिंबीर घेतल्या आहे, इथे आलं घेतलंय आणि इथे ओली मिरची घेतली आहे 4-5, हे तिखट आहे 4-5 घेतले आहे. आणि इथे मिरी आणि जिरं क्रश करून घेतलंय. आता हे सगळं ना मी मिक्सरला बारीक करून घेते पहिलं. हे बघा आणि थोडं घालते, नंतर थोडं घालते आणि सगळं व्यवस्थित सगळं बारीक करून घेते. पूर्ण बारीक पेस्ट करायची याची. हे शिजलं आहे ते चांगलं. आता याला मिक्सरला लावायचं, थंड करून घ्यायचं आहे. आणि हे मी सगळं बारीक करून घेतलं आहे. सगळं ते क्रश केलेले जे जिरा आणि हे होतं ना मिरी, मी ते पण याच्यातच टाकलं आहे, याच्यातच टाकलं आहे पण बारीक केलं आहे.
हे बघा, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. हे बघा, हे चवीपुरतं मीठ घालते, जास्त मीठ नाही घालायचं आहे. आणि आपण मी याच्यामध्ये काळं मीठ घालणार आहे. हे बघा, काळं मीठ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चाट मसाला पण टाकू शकता. मी चाट मसाला नाही टाकणार, मी काळं मीठ, जिरं आणि मिरी टाकते ना, मग त्याची चव त्याच्या पाण्यात ती उतरते. हे बघा, हे सगळं हे ढवळून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकते. बघा, तिखट पाणी झालेलं आहे. त्यात मी एकदा बर्फ टाकून ठेवते. हे बघा, म्हणजे ते गार राहील. आता ही याला मी ना बारीक करून घेणार आहे, पेस्ट करून घेणार आहे याची. पूर्ण चटणी एकदम पेस्ट करणार मिक्सरमध्ये घालून. आधी काय करायचं माहिती आहे, हे सगळं गाळून घ्यायचं, त्यातल्या खजूर आहे तो, आणि तो बारीक करून घ्यायचा. तुम्ही खजूर नाही घातलात ना तरी पण चालेल. ते चिंच आणि गुळाचं पण पाणी छान होतं. त्याला खजूर पाहिजे असं काय गरज नाही आहे. बघा, चटणी बारीक केली आहे. हे बघा, आणि हे सगळं ना गाळून घ्यायचं याच्यामधून. हे सगळं असं सगळं हे करून घ्यायचं. ते सगळं गाळून घेते, सगळं व्यवस्थित पेस्ट करून गाळून घ्यायची. आणि हा चौथा राहील ना, परत एकदा मिक्सरला फिरवायचा, म्हणजे कसं सगळं व्यवस्थित पेस्ट होऊन येईल त्याची. आता मध्ये मध्ये जाड जाड राहतं ना, एकदा फिरवून घ्यायचं मिक्सरला सगळं. हे बघा, हे बघा कसं पडतंय. हे बघा, हे अजून एकदा मिक्सरला बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते सगळं हे होऊन जाणार.
आता मिक्सरला बारीक करून घेते आणि ह्याला त्या आधी पहिले काढून घ्यायचं. हे बघा, आणि एकदा जरासं पाणी टाकायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. रगडा शिजलेला आहे चांगला, म्हणजे चमच्याने त्याला दाबून घ्यायचं थोडं, असं मॅश मॅश नाही करायचं, फक्त थोडं थोडं असं हलकं हलकं दाबून घ्यायचं. हे बघा, एवढा पातळ ठेवायचा, त्याच्यापेक्षा पातळ नाही ठेवायचा. आता हे थंड गरम आहे ना, मग थंड झाला तो अजून थोडा घट्ट होईल. हे बघा, असं करायचं, थोडं थोडं दाबून घ्यायचं. आणि इथे बघा, ही चटणी गोड चटणी तयार झालेली आहे. त्याला ना हे करायचं, मसाला टाकायचा आणि गरम करायचं. आपला घरगुती मसाला असतो ना लाल, तो किंचित टाकायचा, म्हणजे आंबट गोड तिखट. हे बघा, आणि थोडंसं हे टाकायचं, आपलं काळं मीठ टाकायचं आणि थोडंसं हे पाणी टाकायचं. आपलं तिखट पाणी आहे ना, थोडंसं तिखट पाणी टाकायचं. हे बघा, एक चमचा. आणि आपलं हवं तेवढं पातळ करून घ्यायचं आणि साधारण एक उकळी काढायची, म्हणजे कसं ते एकजीव होतं. मग आता ही चटणी वाटली आहे ना की मग ती एकजीव होणार. आणि थोडीशी उकळी काढून घ्यायची, मिक्स करायची आणि त्याला मसाला पण लागेल, मीठ पण लागेल. हे बघा, मीठ जरासंच टाकायचं, मी काळं मीठ जरासंच टाकलं आहे, कारण ते काय हे आहे ना, चिंच गूळ आणि गूळ आहे आणि खजूर आहे, त्याला मिठाची जास्त फक्त त्याचं बॅलन्स होतं ते गोड पाणी, पण जरासं मीठ टाकायचं आणि जरासं त्याच्यात मसाला टाकायचा. हे बघा, साधारण उकळी काढून घ्यायची. हे बघा, ह्या रगडा तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे त्याच्यावर कोथिंबीर पण घालू शकता, पण कधी म्हणजे कोथिंबीर ते गरम याच्यात टाकून ठेवलं ना काळी पडते. हे बघा, हे बघा, इथे पुऱ्या मी पुऱ्या रेडीमेड आणल्या आहेत. बुंदी, तिखट पाणी, गोड पाणी आणि रगडा. आता मग मी सगळ्यांना खायला देते. तयार झाली, आता फोडायचं आणि भाजी घालायची, तिखट पाणी. हे बघा, खा खा. हे बघ, कशी आली?
हे बघा, ती खालून तुटली आहे. हे बघा. बघा, आम्ही पण खातो, तुम्ही पण या खायला आणि याची करून पण बघा. हे बघा, ही बुंदी आहे. मी बुंदी तुम्हाला दाखवली नव्हती व्हिडिओला पहिल्या सुरुवातीला. हे बघा.